नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे स्वागत आहे Job Alerts या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत UPSC यांच्यामार्फत घेतली जाणारी राष्ट्रीय संरक्षण व नौदल अकॅडमी NDA आणि NA परीक्षा. तर मित्रांनो, या परीक्षेसाठी कोण कोण अर्ज करू शकतात, तसेच याच्यामध्ये किती आहेत हे सगळं आपण बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. नॅशनल डिफेन्स अकॅडमी आणि नेव्हल अकॅडमी या भारताच्या प्रमुख अशा तीन विभागातील डिफेन्स अकॅडमी आहेत. तर मित्रांनो, यामध्ये आपल्याला 12वीवरून अर्ज करू शकता आपण. तसेच ज्या विद्यार्थ्यांचे PCM आहे 12वी सायन्सचा, ते सुद्धा अर्ज करू शकतात. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, या ठिकाणी अर्ज करण्याची जी तारीख आहे ती 9 जानेवारीपर्यंत आपण संध्याकाळी 6 वाजेपर्यंत अर्ज करू शकता. आणि याचे जे फॉर्म आहेत ते सुरू झालेले आहेत. ऑनलाईन अर्ज भरण्याची जी तारीख आहे ती 20 डिसेंबर रोजी सुरुवात करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, या ठिकाणी पहा, एकूणच दोन प्रकारचे विभाग आहेत. तर याच्यामध्ये नॅशनल डिफेन्स अकॅडमीमध्ये लष्कर army चं जे आहे विभाग ते येतं, तसेच नौदल navy हे विभाग येतं. त्याचप्रमाणे हवाई दल air force हे असे तीन प्रकारचे विभाग या ठिकाणी आहेत. आणि याच्यामध्ये पदसंख्या बघा, army साठी एकूणच 60 जागा रिक्त आहेत. तसेच navy साठी बघू शकता 42 जागा रिक्त दिलेल्या आहेत आणि air force या विभागासाठी एकूणच 120 जागा रिक्त आहेत. आणि जे नौदल अकॅडमी आहे याच्यामध्ये एकूणच 30 जागा रिक्त आहेत. या भरण्यासाठी एकूणच 400 जागांची मित्रांनो ही पदभरती आहे. आणि या ठिकाणी पहा, शैक्षणिक पात्रता जी आहे ती लष्करामधील तिन्ही विभागात आपण अर्ज करण्यासाठी फक्त 12वी उत्तीर्ण असाल तरी चालेल. त्याचप्रमाणे जी उर्वरित पदे आहेत यासाठी 12वी उत्तीर्ण म्हणजेच PCM लागतं. नौदल अकॅडमीमध्ये 30 जागांसाठी आपल्याला अर्ज करायचा असेल तर आपल्याला PCM हा सब्जेक्ट असायला हवा 12वीला. त्याचप्रमाणे मित्रांनो, वयाची अट या ठिकाणी पहा, आपला जन्म 2 जुलै 2005 ते 1 जुलै 2008 या दरम्यानचा असेल तरच आपण अर्ज करू शकता. त्याचप्रमाणे मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी एक्झाम फी जी आहे ती जनरल OBC कॅटेगरीसाठी 100 रुपये शुल्क राहील. तसेच SC ST महिला यांच्यासाठी पूर्णपणे सूट देण्यात आली आहे. या ठिकाणी कुठलीही आपल्याला फी घेण्यात येणार नाही. त्याचप्रमाणे या पदभरतीची मित्रांनो परीक्षा जी आहे ती 21 एप्रिल 2024 रोजी घेण्यात येईल आणि या परीक्षेचे जे Hall ticket आहे ते आपल्याला 7 दिवस आधी देण्यात येईल. तसेच मित्रांनो, या पदभरतीबाबत नवीन updates अजून काही आल्या तर आपल्याला Job Alerts या यूट्यूब चॅनलवर बघायला मिळतील. तर Job Alerts या यूट्यूब चॅनलवर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि पुढील व्हिडिओ आपल्याला कोणत्या विषयावरती पाहिजे ते आपल्या कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.